महिलेने आग लगा दी, याला वेडेपण म्हणाल की शहाणपण. सोशल मीडियावर व्हिडिओ अथवा रील व्हायरल करून काही लाईक्स मिळविण्यासाठी काहीही करायला तयार असतात. इतकेच काय तर वेळ प्रसंगी ते आपला जीव देखील धोक्यात टाकतात. आता हेच बघा ना, सोशल मीडियावर सध्या एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात ती महिला तिने परिधान केलेल्या साडीच्या पदराला आग लावून डान्स करीत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ अनेकांनी पाहिला आहे. काहींनी याच्यावर लाईक्सही दिले आहेत तर काही लोकांनी यावर कमेंट्स देखील केले आहे. कमेंट्स करताना लोकांनी विचारले आहे की इतका मूर्खपणा करण्याची काय आवश्यकता होती आणि लोकांनी आग लगा दी पण चुकीच्या ठिकाणी अशा कमेंट्स देखील केल्या आहेत. दरम्यान महिलेचा हा viral video at the rate more fun शून्य शून्य सात नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाले असून हजारो युजर्सने व्हिडिओवर कमेंट करत यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एका युजरने लिहिले आहे, खूपच मूर्खपणा, काही अघटित झालं तर हा स्टंट जीवावर बेतला असता, मग समजलं असतं या बयाला. तर दुसऱ्या युजर्सने लिहिले आहे, पागल लोक असेच असतात. आणखीन एका युजर्सने लिहिले आहे, आग चुकीच्या जागी लावली आहे.